बोर न्हान का करायचं? असं म्हटलं जातं की करी नावाचा एक राक्षस होता. त्या राक्षसाची वाईट दृष्टी किंवा वाईट विचार आपल्या मुलावर पडू नये म्हणून सगळ्यात अगोदर कृष्णावर हे केलं होतं बोर न्हान. मग ती प्रथाच पडली आणि सगळे बोर न्हान करू लागले. परंपरेनुसार लहान मुलांना काळे कपडे घालून हलव्यांचे दागिने घातले जातात आणि हा त्यांचा कौतुक सोहळा असतो. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत केलं जातं बोर न्हान. बोर न्हान पहिल्या वर्षापासून म्हणजे बाळ झाल्यापासून ते 5 वर्षांपर्यंत तुम्ही करू शकता. कोणी प्रत्येक वर्षी करतं, कोणी पहिल्या वर्षी करतं, कोणाचं जर मिस झालं असेल तर त्यांनी दुसऱ्या वर्षापासून केलं तरी चालेल. 1 ते 5 वर्षाच्या मुलामुलींकरता हा बोरन्हानचा सोहळा असतो, जो त्यांच्यावरती शिशु संस्कार करतो. आता काही पालक 1 वर्षापासून 5व्या वर्षापर्यंत दरवर्षी 5 वर्ष हे बोर न्हान करतात. त्याच्यामुळे आपल्या मुलाला, आपल्या शिशुला आरोग्य लाभते. आपल्या बाळाला पाटावर बसवून त्यांचे औक्षण करतात व बोर, ऊस, हरभरे, मुरमुरे, बतासे, हलवा, तिळाच्या रेवड्या, बिस्किट, गोळ्या असे सर्व पदार्थ एकत्र ठेवून बाळाच्या डोक्यावर ते टाकले जातात. त्याने बाळाला आंघोळ घातली जाते. आपल्या बाळाला उत्तम आरोग्य लाभावे म्हणून बोर न्हान करण्याची किंवा घालण्याची पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धत असली तरी शास्त्रानुसार सुद्धा आपल्या बाळाने त्याची बाळाच्या शरीराला बाधा होऊ नये म्हणून बोर न्हान घातले जाते. हे आणि पूर्ण जे ते पदार्थ आहेत ते सगळ्या मुलांनी खाल्ल्यानंतर त्यांची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि शरीर सुदृढ होतं, म्हणून बोर न्हान केलं जातं. तर जर तुमचं बाळ 5 वर्षाच्या आतलं असेल आणि बोर न्हान जर राहून गेलं असेल, तुमच्याकडून करून नसेल झालं, तर यावर्षी नक्की करा आणि आपल्या बाळाला सुदृढ आरोग्य द्या. चलो, thank you, bye bye.